आबा स्वतः पंच, टाळ्या करा त्या कुस्तीसाठी. संतोष गुंड सर, संतोष कुलकर्णी यांच्यातर्फे मला शंभर रुपये. सन्मान्य रामदास झोळ सर यांच्या. पवार विरुद्ध साताऱ्याचा पैलवान किरण भगत. ही कुस्ती शंभर रुपयाच्या जोडीपासून ते दोन लाखाच्या जोडीपर्यंत अनेक वेळा कुस्ती घेण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण ती कुस्ती कुठं यश आली नाही. आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कुस्ती होते. सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये बाळनाथाची यात्रा साजरी केली जाते आणि नंबर एक ची कुस्ती किरण भगत पैलवान मोही सातारा, आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुणे, अर्जुनवीर काका पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा आणि समोर भीमकाय ताकदीचा पैलवान अहिल्यानगरचा योगेश पवार. ताकदीला, उंचीला, वजनाला जास्त आणि कुस्तीतले दिग्गज पैलवान, ज्यांचा जीवनाचा जीवनपट अनेकांच्या जीवनामध्ये प्रेरणादायी आहे, सन्मान्य बहुजनाचे नेते नारायणाबा पाटील जेऊरकर, करमाळा तालुक्याचा मानबिंदू आबासाहेब पंताच्या भूमिकेमध्ये एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दशकातले फार मोठे पैलवान अशी त्यांची ओळख आहे. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर नारायणाबा पाटील. आबांच्यासाठी एकदा टाळ्या करा सर्वांनी. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है. नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. मैदान सुरू झालं, एक तास दीड तासानं आले आणि मैदानमध्ये शेवटच्या कुस्तीपर्यंत दरवर्षी, मी गेल्या वर्षी आलो होतो, या वर्षी आहे आणि किरण भगत पैलवानने कब्जा घेतला. करा की टाळ्या. बोलो बजरंगबली की शाबास. छत्रपती शिवाजी महाराज की. मोठ्याने जयघोष करा. आज मंदिरावरती कळस आणि अंगणामध्ये तुळस छत्रपती शिवरायांच्या मुळे. भावाला विसरा, बहिणीला विसरा, गावाला विसरा आणि ओ, किरण भगत.